नमस्कार मित्रांनो, आपले Active Education युट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. आपणासाठी एक मोठी खुश खबर घेऊन आलो आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांसाठी आली खुश खबर, थकबाकी व पगार वाढ संदर्भात आत्ताच्या घडीचे मोठे अपडेट. दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस. या बातमीचे शीर्षक आहे, कर्मचाऱ्यांसाठी आली खुशखबर, थकबाकी व पगार वाढ अद्यावत अपडेट जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. कर्मचाऱ्यांसाठी प्राप्त झालेली मोठी खुशखबर, पगार वाढ अद्यावत अपडेट सविस्तर या संदर्भात स्पष्टीकरण. चला तर पाहूया या बातमीचे संदर्भातील स्पष्टीकरण. कर्मचाऱ्यांसाठी खुश खबर, अठरा महिन्याची थकबाकी येणार आणि पगार होणार बंपर वाढ, पगारात होणार बंपर वाढ. नेमकी किती वाढ होणार जाणून घ्या. या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहूया. त्याकरिता व्हिडिओला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. Active Education युट्यूब चॅनलला नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, देशातील सुमारे एक कोटी केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना अर्थसंकल्पात मोठी भेट मिळणार आहे. कर्मचाऱ्यांना अठरा महिन्याचा थकवा वेतन देण्यात येणार आहे आणि अशी खुशखबर मोठी घोषणा करण्यात आली आहे. वेतन आयोग समितीसाठी एक आनंदाची बातमी पण आहे, ज्यामुळे पेन्शन मध्ये पन्नास टक्के वाढ होणार आहे. त्याचबरोबर गोठवलेले महागाई भत्त्याचे अठरा महिन्याचे पैसे सरकार लवकरच देण्याचा आदेश जारी करणार आहे आणि शासन निर्णय लवकरच निर्गमित करणार आहे. कोरोनामुळे सरकारने जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस पर्यंतच्या केंद्रीय कर्मचाऱ्यांची डीए चे पैसे थांबवले होते. मात्र यावेळी सरकार त्यांना भेट वस्तू देणार आहे. बजेटमध्ये होणार घोषणा. अर्थमंत्र्याच्या पत्रात म्हटले आहे की त्यांना कोरोनाच्या महामारीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक अडचणीची पूर्ण कल्पना आहे. परिणामी जानेवारी दोन हजार वीस ते जून दोन हजार एकवीस या कालावधीसाठी महागाई भत्ता म्हणजेच डीए आणि डी आर बंद करण्यात आला होता.
आता मात्र आपला देश कोरोनाच्या प्रभावातून बाहेर आलेला आहे. आपल्या देशाची आर्थिक स्थितीमध्ये सुधारणाही सुद्धा झालेली पाहून आनंद वाटतो. त्यामुळे सरकारने अठरा महिन्याची थकबाकी भरण्याची घोषणा अर्थ अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आहे. यासोबतच आठव्या वेतन आयोगाची स्थापना करण्यात येणार आहे आणि त्याचबरोबर आणखी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात येणार आहे. जुनी पेन्शन योजना बहाल करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही संपूर्ण खुशखबर आपणापर्यंत हा व्हिडिओ व्हायरल करून पोस्ट केली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.